शुभ सकाळ मित्रांनो सगळ्यांना. I hope सगळेजण मस्त मजेत आणि निवांत असतील मित्रांनो, ते बी आमच्यासारखे. तर मित्रांनो, हे बघा, अनुष्का आज सकाळ सकाळी एकदम भारी असा नाश्ता बनवून दिलेला आहे. रोज असतं पोहे, उपमा, नाही तर चहा बिस्किट, चहा खारी, नाही तर चहा डबल रोटी, हेच असतं आमच्याकडं.
काय झालं? हे कुठे गेलं? टोमॅटो सॉस कुठं टाकलं भुशी?
काय काय माहिती. चिवसाठी अनुष्कानं आणला होता पास्ता. तर हे बघा मित्रांनो, सकाळ सकाळी आज अनुष्कानं पास्ता नाश्ता बनवलेला आहे आम्हाला.
माझ्यावर ए, मला टमाटर.
चिवडीचा लय फेवरेट आहे बरं का, आमच्या फेवरेट आहे ना.
सकाळ सकाळी मी म्हणले होते दुपारी बनवून देते, पण नाही म्हणली, मला सकाळीच खायचं.
तिला कालच खायचं होतं बरं का मित्रांनो, पण काल कसं अनुष्का थोडी तब्येत खराब होती, तिची दाढ दुखायला लागली होती, त्यामुळे तिला परेशान होती बघा. काल दिवसभर ती झोपूनच होती.
चिक चिक.
रात्री कशी तरी फ्रेश झाली, तिला चांगलं वाटलं गोळी खाल्ल्यानंतर. आणि हे बघा कसं सत होतोय बघा इकडं. होय, काय बघायला बघा ना काय. ओय, आणि घेईन त्या घेईन.
माझं गेलं, माझं भरायला खायचं, माझं खायचं भरायले.
हा, तुझ्या खायच्या बघायला. ए पिलो, कोण आहे हो, कोण आहे, कोण आहे, कोण कोण आहे? कसा बघतो बघ ना डेंजर.
हा लोळायला
ए बरं नाही नाही बरं चला गाईज, या सगळ्यांना नाश्ता करायला. हे बघा नाश्ता दिसतो तुम्हाला, पास्ता. चला आता आम्ही नाश्ता करून घेतो मित्रांनो, त्यानंतर जेवण दुपारी होणार आहे आमचं. हो पिल्लू, होणार आहे की नाही?
हो म्हणा, हो बाबा. पिल्लूचं लक्ष बाहेर आहे.
इथं बस, इथं इथं जेवण करायचं आपल्याला.
<laughs> डाकूच आहे बरं, काही म्हणतो. लय लय बेकार आहे बरं का मित्रांनो, लय हानती त्याला, लय म्हणजे लय हानती बरं का, बेजार करून टाकते लेकराला. छान आहे का? खाऊन बघ बरं एक घास.
हे जी मग चालू आहे बघा ना तिकडं समोर प्लेटवर तुम्हाला दिसत.
आम्ही एक घास ट्राय करून बघतो ना, एक घास, एक घास ट्राय करून बघतो आम्ही कसं लागतो.
त्याला टोमॅटो सॉस टाकायचं, टाका. टाकू का टोमॅटो सॉस?
मस्त आहे,
मी मोकळा बनवला, वैष्णवी गिचका बनवते.
भारी झालं. गेल्या वेळेस बनवला होता, वैष्णवीने बनवला होता.
तेल भरपूर टाकलं होतं.
हा, तेल जास्त झालं होतं, त्यामुळे तेल जास्त खाऊ वाटलं नव्हतं मला. नको, तेच खातो मी तुमचं.
डिश
आणि आगत
नको मला.
डॅडी हमारे उधर पप्पा असल्यामध्ये नको म्हणायला लागली. बरं चला. नाही पण ते आपण बाजार काहीतरी टाकायला पाहिजे रे, दिवसभर उन्हामुळे तळती ती बाज.
तुम्हालाच दोघांनी तुम्हीच वरी आणली, सावलीतली बाज वरी आणली.
आपण जाऊ दे ना, चांगली राहते ना रे संध्याकाळी निवांत आराम करायला इथं सगळं काम वगैरे आवरून आल्यानंतर.
तुम्ही ते खालचे
दुपारचे 12 वाजले तरी हिचं काम चालू आहे, आत्ताशी धुणं चालू आहे, जेवण तर अजून बाकीच आहे, जेवायचं तर लांबच. ते लेकरू आत्तापर्यंत रडत होतं, त्याला सांभाळत बसली होती.
आता शांत केला, आता कपडे, आता शांत केला कपडे घेतले.
हा हा, आताशी शांत केला.
चला आता कपडे वगैरे घेते सगळे आवरून, म्हणजे वाळू बिळू घालून.
आज एकदम शिराळाचं वातावरण मित्रांनो. थोडं संध्याकाळी आमच्याकडे पाऊस पडला होता ना, त्यामुळे आज गरमी जरा म्हणजे ऊन कमी आहे बघा. आज थोडं बी आभाळ आल्यासारखं वाटतंय. नसता बाबा काल एवढं भयानक ऊन होतं ना मित्रांनो, लय म्हणजे लय ऊन होतं काल. आज थोडं कमी झालेलं आहे. रात्री चांगला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडला आमच्याकडे बघा.
अर्ध्यातनंच उठून गेली.
हा मग काय रात्री आम्ही खरं वरती झोपलो होतो, ते एक सांगायचं राहिलं.
अर्ध्यातनच उठून आले.
कालचा व्हिडिओ सगळ्यांना पाहिला असेल, त्याच्यामुळे आम्ही तो हे बास टाकली होती, तिथं झोपलो होतो.
म्हणजे तुम्ही दोघेच.
अचानकच तेच रे, मी आणि चिव दोघे जण झोपलो होतो. अचानकच पाऊस चालू झाला बाबा, एवढी धावपळ झाली ना, एवढं ओलं लागलं, गार लागलं. चिवडी जेवढी फास्टमध्ये उठली होती ना, लगेच आम्ही खाली गेलो इथनं, थांबलोच नव्हतो इथं.
चला मग.
पण भारी वाटलं बरं का अनुष्का इथं संध्याकाळी, लय म्हणजे लय, कारण एवढी गार हवा चालू होती ना, लय भयानक. पण काय सारी झोप मोडत झाली, पाऊस आला की नीट मध्ये यावं लागलं.
चिवला लगेच झोप लागली होती.
हा लगेच झोपली होती ती. बरं चला खाली,
चला ना तुम्ही, आलेच मी.
दादी आली खाली, पिल्लूला घेऊन बसली असं नाही त्याला झोका देतात.
बरं जावा ना तुम्ही, आले ना.
हा चालतं ये.
जावा.
तर चला काय तुम्ही जातोय खाली. आजी आलेली इकडं, पिल्लूला सांभाळत बसलेली असं. हे बघा इथंच बसलेली हो का. आणि इकडे बघा चिवडी झोपली आमची टीव्ही बघत बघत. आणि इकडे पिल्लू बघा, ह्याला आंघोळ घातली आणि झोपी घातला त्याला.
म्हणजे आळूच्या फुलकं द्यायला लागली बाई.
काय म्हणली
आळूच्या फुलकं द्यायला लागली का मी?
तुला झोप सुधरा ना आज झोप. प्रत्येक वेळेस अनुष्का तू एकाच गाण्यावर नुसते रील्स बनवते बरं का, जरा गाणं चेंज करत जा थोडंफार तरी तू. हे बघा मित्रांनो, सगळं काम वगैरे आवरून आम्ही आता टेरेसवर आलेलो आहे. जवळपास 5:30 वाजले, 5:30चं वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. आणि ह्या इथं ऊन असतंय बरं का, सध्या आता ऊन ते नाहीये, त्यामुळे भारी वातावरण वाटायला लागलं आहे का नाही.
चला आता मला रील्स शूट करू दे.
अनुष्काचे व्हिडिओ फोटोशूट करते बघा ती तिचे तिचे. ती एकटीच वरती आली होती, मी घरी पण नव्हतो, मी बाहेर गेलो होतो. मी आलो आणि इकडे बघितलं की वरती इथं होती आणि पिल्लूला खाली झोपी घातलेलं होतं. आणि चिवडी बघा आमची दुकानात बसलेली पप्पा सोबत. कुठे गेली की ती? हा
आता मला रील्स शूट करू द्या ना, तुम्हाला आवाज पण जमत नाही पुन्हा रील्स मध्ये त्या व्हिडिओ मध्ये.
बरं चला हिला रील शूट करू द्या मित्रांनो. बाळा तुझी मम्मा ना व्हिडिओ शूट करत बसलीये आणि तुला इकडे खाली सोडलंय ना तिनं. हा मम्मा घ्यायला नाही आली बघ, किती रडतो तरी मम्माला यायचं कळत नाही अजून. हे बघ की कसला रडतोय तरी तू याय ना खाली. किती वेळ झाला तुझी वाट बघायला लागला ते, पण त्याचा जीव बघ ना, तोक तोक. हा
शांत करून आले मी वर.
काय शांत करून, किती वेळ झाला रडायला लागलाय तो.
कुणाला होता त्याला कळायला, तुम्ही कुणाला हुकूम लावला असं?
पप्पाकडे होता तो, मी त्याला आत्ता घरात आणलाय, पप्पानं माझ्याकडे दिलं त्याला लगेच.
चला बेटा.
झालं का मॅडम शूट तुझे व्हिडिओ? हा किती केले?
दोन
काम वगैरे आवरून मॅडम लगेच वरती गेल्या, व्हिडिओ शूट करत बसला मस्तपैकी. पिल्लू झोपला होता, पिल्लू पण आता उठून बसला आहे का नाही. ते मोबाईल बंद कर अनु, मोबाईल बंद कर की. पिल्लू इकडे बघतो का? इकडे बघतो.
कशा काय झालं? काय झालं?
जाऊ दे, उघड रडते अगं ती त्या. अरे पिल्लू, काय झालं काय? दीदी किती येड्यासारखं करते बरं आपली. हा
चुप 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 चुप.
ओ मॅडम, चला त्याला ठेवा आणि स्वयंपाकाचं नियोजन लावा बरं आता.
आता 4 वाजता जेवायचे का तुम्हाला?
पण आता लाग ना कामाला, मला दुकानात बसायचे, पप्पा गिरणी चालू करते परत.
लागते ना मला. ओ बच्चा, आता बच्चाला माझ्या शांत करते, थोड्या वेळ घेते, खाऊ करते. खाऊ खायचा ना? दूध दूध गरम करू का? चला.
ए पिल्लुड्या, तुला काय पाहिजे? ओय इकडे बघ की. हा
काय बघत होतो मला?
त्याचा मूड नाही आज आपल्याकडे बघायचा.
सोनू.
ए चल बाळा, चल वरती जाऊया. चल मी चाललो, मी चाललो, मी चाललो. फॅन फॅन बंद कर, चल चल दादा येते परत.
ओ फॅन बंद करा, लाईट बंद करा आधी.
हा कुठल्या एवढ्या लाईटी कशाला टाकल्यास तो?
वरची वरची. मला माहितीच नाही, बघा टाकले.
हा सगळ्यात लाईटी टाकल्यात बघायची ना.
हो हो, चला बंद.
बस का टाक. इथे बघा. तर मित्रांनो, ही पारवा बघा कसा बसलेला इथं, हो का. त्यानं जे 2 अंडे दिले होते ना, त्याच्यामध्ये आता पिल्लं झालेत बरं का. मी तुम्हाला ते दाखवले असते आता, पण हे बघा त्यांची आई बसलेली इथं. मी जवळ गेलो तर उगं हो हे होईल बघा. हे दिसते तुम्हाला? हो उडलं गेलं बघा उडून. त्यांचे 2 पिल्ले आहेत बघा, हे दिसते का बघा, थांब दिसतेत का बघा. हे बघा मित्रांनो, 2 पिल्ले दिसते तुम्हाला, कसे बसले आहेत निवांत. त्यांचं तोंड कुठे, डोळे कुठे हेच दिसेना. चला जाऊ दे. हे बघा चिवडी आमची.
मला दाखवा ना कसली ती.
हा नाही आपण बघितलं मग असं मला खाली. चल ऐक,
मला मला दाखवायला तुझे जीव.
चला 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 चल चल झोपायचं, चला चल झोप. बघितलं पिल्ले बघितले आम्ही, विचार ना. 2 2 पिल्ले. बाबा उठला टाकून.